माता भगिनींच्या हिताची आली सक्षम योजना. शासन आपले सदैव तत्पर बहिणींच्या संवर्धना. आनंदाची पखरण होईल महिला शक्तीच्या मना. महाराष्ट्राची मुख्यमंत्री माझी ladkibahin योजना.
महाराष्ट्र देशाचं नेतृत्व करणारं राज्य, महिला मुलींना सन्मान देणारं, सन्मान वाढवणारं राज्य. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वय वर्ष एकवीस ते पासष्ट मधील महाराष्ट्रातील महिलांना सन्मान निधी म्हणून मिळणार आहे दरमहा पंधराशे रुपये. सर्व पात्र महिलांना अर्थसहाय्य देऊन त्यांचं जीवनमान उंचवणारं आपलं महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
सरकारचे पाऊल, क्रांतिकारी पर्वाची चाहूल.